अजित पवार पक्षाचे नेते भाजप नेत्यांची दिल्लीमध्ये तक्रार करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे थेट दिल्लीमध्ये नेत्यांसोबत या संदर्भात बोलणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. भाजपच्या वादग्रस्त धार्मिक तेढ वक्तव्य करणाऱ्या नेत्यांची तक्रार अजित पवार पक्षाचे नेते दिल्लीमध्ये करणार आहेत. नितेश राणेंसह काही नेते मुद्दाम मुस्लिम धर्माविषयी वाद निर्माण होणारी वक्तव्य वारंवार करतायत आणि यावरून अजित पवार गटाचे नेते नाराज आहेत. पत्रकार परिषदेमध्ये तसंच भाषणांच्या माध्यमातून भाजपचे नेते करत असलेल्या वक्तव्यांविरोधात अजित पवार यांच्या पक्षामध्ये नाराजी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, आपण पाहतोय अजित पवार यांच्या पक्षाचे नेते आता दिल्लीमध्ये तक्रार करणार आहेत, त्या अधिकची माहिती.
नक्कीच आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या उमेदवारांना सगळ्यात जास्त फटका जर कोणत्या गोष्टीचा बसला असेल किंवा ज्या समाजामुळे बसला असेल तो म्हणजे मुस्लिम समाज. आपल्याला माहिती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत सुरुवातीपासून मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं आहे. मात्र महायुतीत आल्यानंतर मुस्लिम समाज हे अजित पवार यांच्यापासून कुठेतरी दुरावलेला दिसून आला आणि महायुतीमध्ये भाजपचे नेते नितेश राणे असतील, जे इतर महत्वाचे नेते आहेत ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, त्याचसोबत आपल्या भाषणांच्या माध्यमातून, हिंदू जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मुस्लिम धर्मियांच्या विरोधामध्ये वक्तव्य करतात त्यामुळे अजित पवार यांच्या पक्षामध्ये नाराजी आहे आणि ती नाराजी थेट आता दिल्लीमध्ये जाऊन ठेपल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. भाजपच्या काही नेत्यांच्या विरोधामध्ये अजित पवार यांचे जे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्या पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत ते दिल्लीमध्ये वरिष्ठ नेत्यांना जाऊन याबाबतची माहिती देणार आहेत आणि कुठेतरी हे सगळं वक्तव्य विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती थांबलं पाहिजे अशा पद्धतीनं विनंती दिल्लीमध्ये करणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण अशा प्रकारे वक्तव्य केल्यानंतर महायुतीमध्ये एकजूटपणा दाखवण्यासाठी भाजपच्या नेत्यांना थेटपणे उत्तर देऊ शकत नाहीत NCPचे नेते आणि त्यामुळे maharashtra मध्ये एक प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा संदेश जाईल.
अगदी
त्यामुळे आता थेट दिल्लीमध्ये जाऊन याबाबतची तक्रार करणार असल्याची माहिती मिळते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या तक्रारीचं काहीतरी आपल्याला अजित पवार गटाला फायदा होताना दिसणार का हे बघणं अत्यंत महत्वाचं असेल आणि भाजपचे नेते असे वादग्रस्त वक्तव्य करणं थांबवतील का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद सीमा, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.